यवतमाळ जिल्ह्यातील चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा व आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघात येत असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या पाटणबोरी व इतर गावामध्ये देशी विदेशी हातभट्टी दारू तसेच सट्टा मटका खुलेआम सुरू असून येथे सुरू असलेल्या या सर्व अवैध धंद्यांना राज्य उत्पादन शुल्क विभाग व पोलीस प्रशासन अबाधित ठेवण्याचे काम करत असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थ करीत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पाटणबोरी या ठिकाणी तर अवैध व्यावसायिकांची आपापसात चांगली स्पर्धा सुरू असल्याचे या ठिकाणी दिसून येते. गावातील अनेक युवा मुलं झटपट पैसे मिळवण्याच्या नादात या व्यवसायाकडे वळलेले आहेत. तेलंगणा, आंध्र प्रदेश पासिंगचे दुचाकी वाहने, चारचाकी वाहने, ऑटो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस पाटणबोरी येथील पुलाखाली लावलेले दिसतात. पाटणबोरी परिसरातील पंचेचाळीसच्या वरती खेडे लागून आहेत. मुख्य बाजारपेठ असल्याने तेथील नागरिक किराणा सामान व कुटुंब उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी या ठिकाणी येतात. या संधीचा दुरुपयोग करून काही नागरिक किराण्याच्या पैशातून सट्टा मटका चालवतात व सर्व पैसे हरल्याने हताश होऊन काही सामान न घेताच घरी परततात. यामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त होत आहेत. त्यामुळे पाटणबोरी शहराची ओळख ही आता अवैध धंद्यांचे माहेर म्हणून निर्माण झाली आहे. M C N news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.